भारतातील डिजिटल पेमेंट्सची कणखर व जलद यंत्रणा असलेल्या U P I, Unified Payments Interface प्रणालीत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून एक मोठा बदल होणार आहे. National Payments Corporation of India, N P C आयने peer to peer collect request म्हणजेच पैसे मागवण्याची सुविधा पूर्णपणे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. ही सुविधा वापरून कोणीही दुसऱ्या व्यक्तीकडून यूपीआय ॲपमार्फत पैसे मागवू शकत असे. एखादे बिल विभाजित करणे किंवा मित्राला पैसे परत मागवण्यासाठी ही सोय उपयुक्त होती. मात्र याच सुविधेचा गैरवापर वाढत चालला होता. सायबर गुन्हेगार बनावट किंवा भ्रामक कलेक्ट रिक्वेस्ट पाठवत आणि निष्काळजी किंवा घाईत असलेले लोक चुकीने ती रिक्वेस्ट मंजूर करत, ज्यामुळे थेट त्यांच्या खात्यातील पैसे गमावले जात होते. यामुळे अनेक लोक आर्थिक फसवणुकीचे बळी ठरत होते. एनपीसीआयने दोन हजार एकोणीसमध्येच या प्रणालीतील फसवणूक कमी करण्यासाठी एका कलेक्ट रिक्वेस्टची मर्यादा दोन हजार रुपये आणि दिवसाचे पन्नास व्यवहार अशी अट घातली होती. तरीही गुन्हेगार नवीन युक्त्या वापरून लोकांना आर्थिक जाळ्यात अडकवत होते. आरबीआयच्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात ऑनलाईन व कार्ड फसवणुकीचे प्रकार दुपटीने वाढले असून एकोणतीस हजारहून अधिक हल्ल्यांमध्ये तब्बल एक हजार चारशे सत्तावन्न कोटी रुपयांचा फटका बसला आहे. या निर्णयाचा दैनंदिन व्यवहारांवर फारसा परिणाम होणार नाही, कारण युपीआयवरील व्यक्तिगत कलेक्ट रिक्वेस्ट व्यवहार एकूण व्यवहारांच्या केवळ तीन टक्के आहेत. व्यापारी किंवा ई कॉमर्स व्यवहार जसे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, स्विगी, आयआरसीटीसी मात्र नेहमीप्रमाणे सुरू राहतील. डिजिटल सुरक्षेसाठी नागरिकांनी अनोळखी व्यक्तीकडून आलेली कोणतीही पेमेंट रिक्वेस्ट स्वीकारू नये. युपीआय व्यवहार करताना नेहमी क्यूआर कोड स्कॅन करूनच पैसे पाठवावेत आणि दुसऱ्याने मागवलेले मंजूर करताना पूर्ण चौकशी करावी. युपीआयने जुलै दोन हजार तेवीसमध्ये तब्बल एक हजार नऊशे सेहेचाळीस कोटी व्यवहारांची नोंद केली असून दोन ऑगस्टला दररोजच्या व्यवहारांची संख्या प्रथमच सत्तर कोटींच्या पुढे गेली आहे. अशा वेगाने वाढणाऱ्या डिजिटल अर्थव्यवस्थेत सुरक्षितता हीच सर्वात मोठी गरज असून एनपीसीआयचा हा निर्णय केवळ तांत्रिक बदल नसून आपल्या डिजिटल आर्थिक व्यवहारांच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे.